तर मंडळी, आता आपण चाललो आहे भाजी काढायला. आज मुंबईला जायचं आहे. तर प्रीतीने मामीला फोन केलेला खास की मला रानातली गावठी भाजी दे म्हणून.
टाकल्याची.
टाकल्याची भाजी. ही बघा, ही अशी असते टाकल्याची भाजी.
ही जरी सगळीच टाकायची भाजी नाही.
ही वाली ही आहे ना मामी?
हा, ही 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 बघ.
ही काय, ही टाकल्याची भाजी आहे. खायला मस्त लागते एकदम, एक नंबर आहे ना मामी?
हां.
नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आता आपण चाललो आहे परत मुंबईला आणि गावी राहिलो आहे 10-15 दिवस, तर मजा आली. चला आता निघूया मुंबई. मामी बाय बाय. मामा येतो. या साईडला सगळी पब्लिक रेडी आहे, माझ्यासाठी वाट बघतायत. <laughs> इकडे मामा पण आहेत. मामा तुम्ही येतायत की काय? हां येताय मुंबईला? चला. आणि पाठीमागे कौशिक आणि जयेश बसलेत. अरे तो राहतोय काय? तो कुठे कुठे? भैया कुठे आहे?
तो तुझ्या अगोदर पोचला पण खाली.
चलो चलो चलो. आलोय आपण टाक्याच्या माळ इथे खालती. तर मामा इथेच उतरत आहेत, इथून आता घरी जाणार आहे. आणि अनिल दादा आणि हा गेलेला अंकुर गेलेला दुकानावर.
फुल भरले आज.
अरे इधर पैर पडते ना. बाव नदी आहे, बाव नदी.
आपण संगमेश्वरवरून बाहेर पडलोय. संगमेश्वरची नदी. हा भैया असून सुद्धा गाणी मराठी बोलतो एकदम स्पष्ट. बोल रे, बोल ना. अरे यार बोल ना, थोड़ा सा बोल. अभी इतना बड़बड़ कर रहा था.
बोल. लागला तो आता.
अरे यार ऐसा करेगा तो क्या? तेरा क्या सरनेम शर्मा है क्या? फिर शर्मा रहा क्यों?
बोल ना आता. कामठे आलं, कामठे. हा, आपण आलोय परशुराम घाटामध्ये आणि इथे पाऊस जोरदार पडतोय. आणि या साईडला वॉटरफॉल बघा वरती.
हा बघ.
हा बघा वॉटरफॉल. हा हे बघ.
कसं बनवलं बघ ना.
विषय हार्ड, मी तुझा बॉडीगार्ड.
भारी बनवलंय.
एक नंबर. अबे या पुढे पण आहे.
भारी बनवलंय.
बनवून मस्त केलंय.
मस्त केलं ना हे, मस्त आहे. तिथे जायचं, शिडीवर बसायचं ना, कसली भीती ना काय. वॉटरफॉलची मजा.
हा. पूर्ण गाव आहे, तरी घाबरत नाही ते लोक. गाव बघ किती आहेत बाजूला.
हा ना.
पूर्ण पाणी पडतंय.
मी 36 नखरेवाली.
तरी तुम्हाला भेटायला आली. धन्य तुमचं नशीब की मी तुमच्या नशिबाला आली.
अय माझ्या लाडाची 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 लाडाची.
इथे बघ, इथे आता.
बापरे, नदी बघ केवढी भरली आहे ती.
हा.
आणि त्या आजूबाजूला गावं पण आहेत.
मध्ये गाव आहेत, मध्ये मध्ये गाव असं. दोन तीन कुठे गेले? एवढी मोठी आहे ती.
हे बघ केवढी मोठी नदी आहे ही. भरपूर पाऊस पडतोय जोरात, धुका आहे प्लस पाऊस आहे. आईला जगबुडीला पाणी बघ किती आहे बघ.
तोडला ना बारकोली? तोडला तोडला. तो बुडला असा. हा. आला.
हे बघा पाणी बघा केवढं भरलंय, एवढा पाऊस जोरदार पडतोय इथे.
हो, इथे बघ, हे बघ.
हा बघा,
इथे हे काय चालू आहे?
अरे पावसाचं हे काय
काय केलंय? रोड केलं? काय काय? रोड केलं की काय केलं अरे.
धबधबा बघ असले गेले काय. आणि इथे रस्त्यावर पण पाणी जमा झालेलं आहे एक्सप्रेस हायवेला.
आता आपण पोचलो आहे कशेडीचा जो बोगदा आहे नवीन झालेला, तिथे पोचलो आहे. बघूया किती मोठा बोगदा आहे.
बोल मरू दे इकडे. कंटिन्यू पाऊस आहे पण इथे. आपल्या इथेच नव्हता फक्त बघ.
ठीक आहे, नॉर्मल आहे.
आलो बाहेर.
हा.
जास्त मोठा बोगदा नाही आहे, 2 ते 3 मिनिटाचाच बोगदा आहे मोठा.
अरे असा पाऊस इथे असतो नाला आहे.
कडक ना. या छोट्या छोट्यांमध्ये मजा करायची, जास्त मोठ्या धबधब्यामध्ये इथं जायचं नाही. कुठली नदी मामा ही? एवढी भरली आहे बघ. पोलादपूरची नदी. सावित्री नदी आली आहे. एवढी भरली आहे बघ.
एवढी मोठी जागा.
हे बघ,
काय बनवलंय?
इथेच ते पूल वगैरे तुटला होता ना, आणि बस वगैरे कार वगैरे सगळे माणसं कितीतरी खालती गेले होते.
हा हा का इथे जुना बघ. किती दिखेगे थोडी जगह.
अरे इसमें मगर वगैरह बहुत बहुत ज़्यादा है, जाके देखना तू.
इतना बड़ा है वो देख पहिले.
हाँ, पाच पांडवांची.
पाच पांडवांची.
सीड्या आहेत आणि चढायला पहिल्या दिसत नाही ना सीड्या.
हाँ,
क्या इसने तेरे को जगह नहीं दिया है.
मैं इतना सस्ता है, मैं एक भी नहीं सब्सक्राइबर
क्यों?
तूने मेरे को सीट नहीं दिया इधर बैठने को.
देख इधर से हमको.
तो बीच में बैठ के मजा ले रहा है ना पर तू.
नहीं, राईटला.
राईटला गेला तो, घेतला नाही त्यांनी लगेच. काय काय घेऊ?
काय नदी भरली यार, काय.
हा तो.
एकच कातल वाटतंय
समोर बघ, वॉटरफॉल आहे आता येणार.
मग? आता आपण आलोय मानगाव येथे आणि आपली गाडी इथे पार्क केली आहे. इथे हॉटेल कोकण क्राऊन आहे, तिथे चाललोय आता जेवायला. चला आतमध्ये. तर इथे बसायला जागा नाही आता, आम्ही 6 सीट आहेत. ए भाई, ए उधर से नहीं ले सकता. अरे तर इथे पन्याने मागवले व्हेज थाळी आणि इथे मटर पनीर मसाला आहे, हंडी आहे आणि रोट्या आहेत.
हे व्हेजवाली माणसं आहेत, हे चौघं व्हेज आहेत आणि अनिल दादा, हा अंकुर आणि मी, आम्ही मागवली आहे बिर्याणी मागवली आहे. आम्ही नॉनव्हेजवाले आहेत.
चिकन बिर्याणी.
भरपूर वेळानंतर आलं आहे बाबा चिकन बिर्याणी आमची पण आली आहे आता. हा, लाईट पण आली आहे, लाईट पण आली आहे. चला सुरुवात करतो. नंतर हा माणूस
काय ऐकत नाही.
ऐकत नाही हा. काल पण बिर्याणी खाल्ला आणि सकाळी पण बिर्याणी, आत्ता पण बिर्याणी.
आता घरी गेल्यानंतर पण बिर्याणी.
किती भरलंय बघा इथे.
पहिलाच काय पाहिजे.
सगळीकडे भरलंय काय, तेव्हाच ते बोलत होते पाणी भरलंय पाणी भरलंय करून. हे काय
आहे काय
आणि
तुला होतो हॉटेलवाला.
आता पाणी
नाहीतर पण दादा पाणी एवढं कसं भरेल लगेच?
अरे की पण एवढं पाणी भरणार हे काय?
हो.
सोडलंय मला वाटतं, सोडलंय.
या साईडला जर घरं बिरं असती तर डुबून गेली असती आतापर्यंत.
आता म्हणजे झाला सुक्यावर वाटतं 2 तास तरी पाऊस बंद आहे. त्यात वरचा पाणी
तिथे जिथे वरून पाणी येत असेल तिथे काय करणार?
सोडलं असणार आहे पाणी कुठेतरी हे.
नाही रे, धरण बांधले कुठे या साईडला की सोडायला.
रस्ते सुके वाटतायत.
आणि पाणी सगळीकडे भरलंय.
काय बघ.
चाललंय ते रिटर्न आता पाणी.
हे काय
<laughs>
अबे, नदी झाली समुद्र झालाय काय?
पुन्हा भरतोय
दोन्ही साईडला ते पण, त्या साईडला पण आहे.
नशीब मग त्या दिवशी मामांना पाठवलं नाही आपण.
हा.
हा रे, बसने जात होते ते.
ते बघ खेळतायत.
रोज आता
ते बघ गेले, ते बघ, ते बघ, हो रे. ठीक आहे.
गाडी
कर्नाळाला पोहोचलोय आपण. आणि ते माकडं बघा कसे कुठे कुठे आहेत.
काय घेऊन चाललाय बा.
बापरे, ये देख ये क्या है, इतना बड़ा है, देख क्या लेके जा रहा है इतना बड़ा.
चलो बाय, चले
चल बाय बाय.
Bye bye. तर आता आपण पोचलो आहे बोरिवलीला आणि हे लोक निघालेत. तर सकाळी 9 वाजता निघालेलो, आता 7:30 वाजलेत. ट्राफिक भेटली आणि रस्ता खराब होता म्हणून, नाहीतर मग लवकर पोचलो असतो अजून. चला घरी जाऊया. घरी आलोय आता आणि ही आल्या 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 वरती चढली माझ्या खांद्यावर, उतरायचं नाव नाही घेत आहे. खूप खुश झाली आहे मला बघून. तिला तिच्यासाठी कॅडबरी आणली आहे. ती बोलते कधीपासून तुला बोलत होती मी, तू ये ना ये ना करून, आता आलो ना. हे अशी मिठी मारते, बघितलं लाडाची माझी. तर व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.